नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कार चोरी करणारा अडकला पोलिसांच्या जाळ्यात. सात लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात शाहूपुरी पोलिसांना यश. लोहिया गल्ली, शाहूपुरी, कोल्हापूर येथे राहणारे शिरीष घुगरे यांची दारात लावलेली polo Highline car M S शून्य नऊ सी जे एकोणचाळीस त्र्याण्णव सत्तावीस फेब्रुवारी रोजी चोरीला गेली होती. या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून सुरू होता. ती कार प्रसन्न सूर्यकांत तावटे, वय चौतीस, राहणार राजारामपुरी, आठवी गल्ली, कोल्हापूर यांनी चोरली असून तो सदर कार घेऊन तावडे हॉटेल परिसरात येण्याची खबर पोलिसांना मिळाली. त्यानुसार तावडे हॉटेल येथे सापळा रचून प्रसन्न आवटे याला अटक करून पोलिसांनी कार ताब्यात घेतली. ही कारवाई शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक विशाल मुळे, संदीप जाधव, मिलिंद बांगर, सुशीलकुमार गायकवाड, सनीराज पाटील, रविकुमार आंबेकर व पथकातील इतर पोलिसांनी केली. नवसंकेत न्यूजसाठी यश रुकडीकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.